बहुप्रतीक्षित व फर्दापूर परिसरातील नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने महत्वाकांक्षी असलेल्या फर्दापूर येथे प्राथमिक आरोग्य केंद्राची हायटेक सुविधा असलेली इमारत लवकरच उभी राहील असे स्पष्ट करत फर्दापूर येथे डॉक्टर व आरोग्य कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानीसाठी वाढीव पाच कोटी रुपयांचा प्रस्ताव सादर करा, यासाठी शासनाकडून मंजुरी व निधी मिळवून देऊ अशी ग्वाही माजी मंत्री आमदार अब्दुल सत्तार यांनी फर्दापूर तालुका सोयगाव येथे बोलताना दिली आहे. फर्दापूर येथे आरोग्य केंद्राच्या इमारतीचे काम पूर्ण होताच येथे अत्याधुनिक आरोग्याच्या दृष्टीने हायटेक सुविधा व त्या प्रमाणात आरोग्य कर्मचारी उपलब्ध असतील असे सांगत फर्दापूर व परिसरात विकास कामांसाठी निधीची कमतरता भासू देणार नाही असे देखील आमदार अब्दुल सत्तार म्हणाले. आमदार सत्तार यांच्या पुढाकारानं फर्दापूर येथे मंजूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्र इमारत व कर्मचारी निवासस्थान सहा कोटी पंचवीस लाख, फर्दापूर येथील विश्रामगृह बांधकाम करणे त्यास तीन कोटी, अजंठा लेणी फर्दापूर गाव अंतर्गत ते हेलिपॅड रोड सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्ता करणे एक कोटी चोवीस ते फर्दापूर गाव अंतर्गत सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्ता करणे एक कोटी, राष्ट्रीय महामार्ग सातशे त्रेपन्न ते फर्दापूर सराई सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्ता करणे एक कोटी असे एकूण बारा कोटी पंचवीस लाख रुपयांचा विविध विकास कामांचे भूमिपूजन व पंच्याहत्तर लाख रुपये किमतीच्या बस स्थानकाचा लोकार्पण सोहळा आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते संपन्न झालाय. भूमिपूजन सोहळा निमित्त येथील चौक परिसरात अब्दुल सत्तार यांच्या प्रमुख उपस्थितीत सभा पार पडली. याप्रसंगी मार्गदर्शन करीत असताना आमदार सत्तार बोलत होते. India news T V twenty four करिता निलेश पाटील, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.